टाकलं होत नाही.
तर राम राम मंडळी, तर चला आम्ही चाललोय बघा आता यात्रेला, आमच्या जत्रेला.
गेल्यावर देऊन टाकतो पिल्याला तर होईल मोबाईल.
डोले आहेत आमचं इथं.
त्याला आता बॅटरी बॅटरी उतरू देऊ नको, खराब होणार नाही.
तर पाठीमाग चालू आहे ह्यांचं फोटो काढायचं.
तसंच पडून पडून राहिलं.
मग पडूनच आहे आता.
हे चला
त्याला काय ते करता येईल, अडीच हजार रुपये घालून डिस्प्ले ओरिजिनल.
काय फोटो काढते तिथं नाव असतं.
अडीच हजार टाकावं.
हा, ओरिजिनल टाकायचा.
तर ही तुळशी गाव आहे बघा, ही इकडं इथं आमच्या आत्याचं घर आहे.
मग हे होता घरात म्हणून हे चालू
विवोचा
आणि सगळेजण चालले गोळा मेळानं, सगळे एकत्र घेतलेत फॅमिली कुटुंब सगळी, आणि चाललोय आता जत्रेला.
तसंच असतं डायरेक्ट.
ए चला जायचंय आपल्याला जत्रेला. ए देवाला नाही, जत्रेला जायचंय, जत्रेला चला.
देवाला देवाला.
नया है वहा.
खाली बघून चला. आता भया घेऊन देणार आहे मला ही खुळखुळा.
ए चेन कोणी घातली रे माझ्या गळ्यात? ही? कोणी घातली चेन? कोणा चेन आहे ती?
नाही नाही, ए ह्याला ह्याला सोडू नका, ह्याला सोडू नका.
चेन घातल्यामुळे तर दिसायला लागले. हा हॅलो,
ए
चला.
तरी म्हणलं कोणाचा फोन आला ह्याला लगेच. ए तुम्ही तिघींनी धरा.
आलोय म्हणा आता.
हात धरला होता, ध्यान राहू दे, हात धरला होता.
हा धरा ह्याला.
माझं सोनं घ्या, तुम्ही खरेदी करा. देवा तुम्हाला सोनं.
नको नको नको, ए नको नको.
एक एक तुकडा देतो तुम्हाला सोन्याचा काढून माझा.
भोंगा घे, भोंगा घेऊन देतोय तुला.
भाऊजींनी पोंगा घेऊन दिलाय,
तुला पिपळाच्या पिपळाच्या पानावर चित्र काढून दे तुला मक्काचं.
हे काय असं असं करू आपण दोघं तिथं तिथं उभं राहा.
ते तरी दे.
चल तिथं असणार कोंगवाल.
चला चला बघा ही सगळे. ए बघा बघा, चला चला चला, ढाला एक ढाला एक. तर आम्ही आलोय बघा आता आमच्या तुळशीच्या यात्रेला. सगळेजण इकडे गर्दीच गर्दी झाली बघा पूर्ण सगळी. काय
गेल्यावर लय गर्दी.
मला पोंगा घ्यायचं सांगतोय तुला आत्ताच. बारका.
हा बाई कोण आहे?
होय, ओळखत नाही का? बारक्या पोराला. चल जा तिकडं मग.
पिपाणी घे, पिपाणी. लाडाचं कुकरू म्हणे मला पोंगा. आता ग भैया. तर चला आहे ना, लहान आहे का तुम्ही?
लहान आहे का?
लहान आहे का? लहान आहे का तुम्ही?
हा?
भोंगा घ्यायला नसते
पोंगा घ्यायला.
गेली मीडिया.
गेली वाटतं. तर चला आणखीन तुम्हाला बरंच काय दाखवायला मिळेल मला, तुम्हाला बघायला आवडेल का नाही सांगा कमेंट.
थांबा, मला फिरू तर दी जरा, देव देव करू दे. वाटलं ना मला.
काय नाही, नुसतं काढायचं.
कोणी असे.